प्रवास करताना हे लावायचं बाहेर पडल्यावर आपल्याला ऊन लागणार नाही, प्रवास करताना केस खराब होणार नाही आणि एकदम मेन पॉइंट म्हणजे आपली स्किन डॅमेज होणार नाही.
हो. बरोबर. बरोबर.
बाहेरचं पॉल्युशन, प्रदूषण किती आहे ते आपल्या स्किनवर येणार नाही.
खरंच आहे. अच्छा. म्हणजे कुठल्याही सीझनमध्ये आपण ह्याचा यूज करू शकतो.
वर्षाचे 12
आहे, कम्फर्टेबल आहे.
हो ना? मग आता आज काय अजून नवीन घ्यायला आलेत का?
अजून तीन घ्यायला आली आहे.
अरे वा! बघा. नमस्कार, Wow Snehalमध्ये मी Snehal आज तुमच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ घेऊन आली आहे. गरमी चालू झालेली आहे आणि बायका घराच्या बाहेर पडताना आपल्या चेहऱ्याची, आपल्या त्वचेची फार काळजी घेतात. तर त्यांचीच ही काळजी लक्षात घेऊन आज मी त्यांच्यासाठी हा एक वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. स्टॉलवर येण्यासाठी Dadar वेस्टला यायचं आहे आणि बरोबर समोरच्या गल्लीतून विसावा हॉटेलच्या गल्लीत यायचं आहे आणि विसावा हॉटेलच्या बरोबर समोर टायटनचं शोरूम आहे आणि त्या टायटनच्या शोरूमच्याच खाली या दादांचा स्टॉल आहे scarfचा. नमस्कार दादा. हां दादा, काय आहे तुम्ही आज दाखवताय मला? काय आहे तुमच्याकडे?
हे जेव्हा लेडीज लोक बाहेर पडतात ट्रॅव्हल करताना, हे ट्रॅव्हलिंग scarf आहे.
ओके. ओके. तर हा जो इथे मला हा दिसतोय ह्याचं काय प्राइस आहे?
ह्याची प्राइस 120.
अच्छा. आणि त्याच्या बाजूला जो
ते आम्ही घरी शिवलेले आहे म्हणून खरं बघायला गेलं तर त्याची किंमत 240 250 आहे ऑनलाईन किंवा दुकानात, पण हे आम्ही घरी बनवतो म्हणून आपल्याकडे Discount रेट फक्त 120.
ओके. अच्छा. अच्छा. म्हणून अच्छा. आणि त्याच्या बाजूला जो बाटिक दिसतोय तो?
हा बाटिक आहे.
ओके.
हा बाटिक अजून महाग आहे दुकानात, पण आम्ही 180ला देतो. क्वालिटीमध्ये, कपड्यामध्ये फरक आहे.
अच्छा. तर आता दादा एक एक ओपन करून दाखवता का?
हे बघा, एक पीस बघा, ओपन करून दाखवतो. हे बघा, प्रत्येक पीसला हे दिसलं का, हे डबल पट्टीचं ग्रिप.
हो. हो हो, बरोबर.
हे ग्रिप करायला खूप टाइम जातो. हे आम्ही करतो ग्रिप, घरगुती बारीक शिलाई.
अच्छा.
आणि हा जो मटेरियल आहे हे राजस्थानी कॉटन आहे, प्युअर.
अच्छा.
रेडीमेड पण कोणी विकलं ना तर असं ग्रिप करणार नाही, हे डोळ्याचं ग्रिप करणार नाही किंवा घरगुती शिलाई देणार नाही.
बरोबर. हो. बरोबर. अच्छा.
एक तर पैसे डबल घेणारच, पण शिलाई आपली घरगुती देणार नाही.
खरंच आहे. हो. आणि हे जे बाटिक आहे ह्याचा कलर वगैरे जातो का
हां, बिलकुल नाही जाणार कलर. तर उलटा याला मशीनमध्ये टाकून ह्याचा कलर काढलेला आहे त्या कंपनीवाल्यांनी, मग आपण कुठे काढणार कलर?
अजून? ओके. हो का? अच्छा.
हे बघा, ह्याच्यात तुम्हाला व्हरायटी मिळणार.
अच्छा.
सेकंड कलर हे बघा, हा multi colour, mix and multi match,
छान आहे. wow. म्हणजे आपण आपल्या ड्रेसप्रमाणे मॅचिंग करू शकतो.
ड्रेसला, साडीला. आणि एक वैशिष्ट्य आहे ह्याचं माप. हे बघा, ग्रीप दिसलं, ह्याचं माप आम्ही असं बनवलंय ना
अच्छा. हे असं इथे बरोबर येतं ना?
की हा छोट्या बेबीला पण होणार आणि मोठ्या बाईला पण होणार.
अच्छा. ओके.
जेव्हा आपण बाहेर पडतो ट्रॅव्हलिंगला,
हं. बरोबर.
प्रवास करताना हे लावायचं. बाहेर पडल्यावर आपल्याला ऊन लागणार नाही, प्रवास करताना केस खराब होणार नाही आणि एकदम मेन पॉइंट म्हणजे आपली स्किन डॅमेज होणार नाही.
हो. बरोबर. बरोबर.
बाहेरचं पॉल्युशन, प्रदूषण किती आहे ते आपल्या स्किनवर येणार नाही.
खरंच आहे. अच्छा. म्हणजे कुठल्याही सीझनमध्ये आपण ह्याचा यूज करू शकतो.
वर्षाचे 12 महिने उपयोगी आयटम आहे हे.
हो, हो.
तर आमच्याकडे कितीतरी लोक 2 पीस नुसतं घेतात वापरायला आणि 10 घेतात वाटायला.
अच्छा. अच्छा, बरोबर. कारण हे आहेच आहेच, हे छानच आहे एकदम.
सो गिफ्ट आता आयटमच उपयोगी आहे, उपयोगी आयटम आहे, अति उपयोगी आहे.
हो, खरंच आणि उपयोगी आहे. बरोबर आहे. हो, कोणाला गिफ्ट द्यायला अतिशय छान आहे.
हे थंडीमध्ये पण उपयोगी आहे.
हो.
पुरे कान पॅक झाले बघा.
हो, बरोबर. खरंच आहे.
वर्षाचे 12 महिने उपयोगी आहे.
लहान मुलांपासून अगदी मोठ्या बायकांपर्यंत.
म्हणून मी लहान बेबीला दाखवतो जरा एक मिनिट. साईज सेम आहे. हे आमचं मोनोग्रामचं लेबल पण असतो याला, welcome matching.
अच्छा. Okay. हां.
आणि हे बघा बेबी, जरा ऊपर देखो.
आता हे लहान मुलीला घालून दाखवतायत. हं. म्हणजे हा जो scarf आहे हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी परफेक्ट बसतोय.
परफेक्ट. त्याचा फर्मा असा डेकोरेट केलाय ना, बेबीला पण झालं पाहिजे, बाईला पण झालं पाहिजे.
हां. हो, अगदी खरोखर छान. हो, हे बघा एकदम खरंच एकदम सुरेख.
एक आपको लगा की जरा वो यूट्यूब पे व्हिडिओ डाल रहा है, लगा लो.
एकदम छान, मस्त दिसतंय.
हे बघा,
आता हे
आता सेम साईज यांना लावतोय मोठ्या बाईला.
हां, ताईंना दाखवतोय.
जरा भाभी इधर देखो, ऊपर देखना सर मत हिला.
हे बघा. सेम scarf ची बघा तीच साईज आहे, पण बघा लहान मुलीला देखील झालं आणि त्या मुलीच्या मम्माला देखील.
एक मिनिट, हे पुरं कव्हर झालं.
हां, हे बघा. बरोबर.
पैसे वसूल आयटम आहे,
हो, हो. हे बघा, तुम्ही बघू शकताय, हे बघा कानापासून पूर्ण डोक्यापर्यंत सगळा पूर्ण बॉडी.
फुल कव्हर. एक छोटासा कपडा दुपट्ट्यासारखा पुढे पण आलाय, ते पण बघा.
हो. पूर्ण फेस कव्हर झालाय आणि हो.
फेस कव्हर झाल्यानंतर कपडा दुपट्ट्यासारखा आलाय.
हो, हो, खरंच. अतिशय उपयोगी असं हे तुमचं हे scarf आहे.
घरी शिवतो म्हणून 120 रेट, एकदम रिजनेबल, कपडा एकदम चांगला आणि घरी शिवलेलं येणार, रेडीमेड.
दादा, आता ह्याच्यात एक स्टँडर्ड साईज येते का लहान मोठ्या येतात?
हे बघा,
ही मोठी साईज आहे ना?
फुल मोठी साईज, डबल मोठी.
पण मग ही मोठी कोणासाठी? मोठ्या हेल्दी बायकांसाठी का मग?
असं काय नाही, ज्यांना मोठं पाहिजे ते मोठं घेतात.
अच्छा. ओके. अच्छा.
हे बघा, मोठ्या साईजला आम्ही असं डबल हे केलंय, फिश कटची नाडी दिली आहे.
अच्छा.
हे फिश कटची नाडी आहे.
म्हणजे मोठ्या साईज का हे खालपर्यंत येतं का scarf?
थोडासा कपडा मोठा येणार, शोल्डरला मोठा येणार, पाठीमागे मोठा येणार, चारी बाजूला मोठा मोठा येणार.
ओके. अच्छा. अच्छा, म्हणजे ओके, ओके. अच्छा, म्हणजे हेही असंच कोणी लहान किंवा मोठं कोणीही वापरू शकतं.
छोट्या बेबीला किंवा मोठ्या बाईला.
ओके, ओके. अच्छा, ह्याची काय प्राईज आहे?
ह्याची प्राइस 260 आहे.
अच्छा, ओके. खूप छान, अगदी उपयोगी असं हे scarf आहेत. तर महिलांना.
हे पण घरी शिवतो आम्ही, हे पण घरी शिवतो.
हो का?
जयपुरी राजस्थानी कापड आहे, डायरेक्ट कंपनीमधून उचलतो म्हणून परवडतो आम्हाला.
ओके. हे बघा, यांच्याकडे व्हरायटी बघू शकताय तुम्ही.
हे बघा, एक मिनिट, हे बघा, हे बघा,
हे बघा. खरंच खूप छान छान आहेत कलर.
हे बघा.
अगदी जसं घेऊ तसं आपल्या ड्रेसेस. खूप छान.
एका टायमाला तुम्हाला कमीत कमी 250-300 कलर बघायला मिळणार.
हो ना?
एका टायमाला 250-300 कलर आमच्याकडे असतात, 250-300 कलर प्रोसेसमध्ये आहे घरी.
ओके. अच्छा, पण खरंच अगदी छान असं मस्त खूप छान कलेक्शन आहे तुमच्याकडे. तर
हे बघा ब्लॅक, हे बघा ब्लॅक, ब्लॅकवर व्हाईट,
हो हो, खरंच छान आहे.
ब्लॅकवर व्हाईट.
सुपर्ब आहे. हां, मस्त, एकदम छान. तर ज्याला कोणाला हे खरेदी करायचं असेल तर ह्या दादांना नक्की संपर्क करा. दादा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या ना, जर कुठल्या व्ह्युअर्सना.
कॉन्टॅक्ट नंबर फक्त 7900 लक्षात ठेवायचं, पुढे काहीच लक्षात ठेवायचं नाही. 1 डझन, 2 डझन, 3 डझन म्हणजे 12 24 36.
ओके.
7900 12 24 36.
ओके. <laughs> एकदम युनिक पद्धतीने सांगितला तुमचा नंबर, <laughs> लक्षात राहील असा.
आणि आम्हाला इथे बसून 56 इयर्स झाले, 57 वर्ष.
हो का? वाव, छान. तर खूप छान अशी माहिती दिलीत दादा, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या बिझनेससाठी खूप खूप शुभेच्छा. ह्या दादांकडे अजून एक छान असे मस्त ब्लाऊज पीस आहेत की जे आपल्याला मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर 80 ते 150च्या खाली मिळणार नाहीत, पण ह्यांच्याकडे फक्त आणि फक्त 26 रुपयाला मिळणार आहेत होलसेलच्या रेटमध्ये. तर चला आता बघूया. बघा, हे असे ब्लाऊज पीस आहेत.
अजून जवळ की हे ब्लाऊज पीस पुऱ्या मार्केटमध्ये कुठे 70 रुपयाला मिळणार, कुठे 80ला मिळणार, कुठे 90 रुपयाला मिळणार.
हो
तुमचा साईड बाय साईड दुसरा मार्केट असेल तरी कल्याण, ठाणे, डोंबिवली, विरार त्या साईडला पण 80-90 रुपयेच रेट आहे.
हो,
पण ह्याच्या प्रत्येक बॉक्सवर आमचं लेबल असतो, नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर.
ओके.
हे आमचं एजन्सीचं लेबल आहे.
अच्छा.
आम्ही विकणाऱ्या लोकांना 26 रुपीज लावून देतो.
अच्छा.
त्यामुळे हे ऑफर आम्ही आमचे गिऱ्हाईकाला पण दिलेले आहेत.
अच्छा.
कोणाला पूर्ण बॉक्स पाहिजे असेल तर डायरेक्ट 26.
अच्छा. आणि जर कोणाला सिंगल पाहिजे असेल तर? सिंगल देता का?
बघू, ॲडजस्ट करून देईल त्यांना पण ॲडजस्ट करू बस.
ओके. ओके. आणि आता ह्याचे प्लेन दिसतात ब्लाऊज पीस, त्यांचा काय रेट आहे?
हे 35 रुपीज पर पीस आहे.
ओके.
हे चांगले पीस आहेत.
ओके.
आपण दिल्यानंतर कोणीतरी ब्लाऊज शिवून वापरणार.
अच्छा.
एकदम पडून राहण्यासारखं कपडे 8 रुपये 10 रुपयाला येतात, सगळ्यांना माहिती आहे.
ओके.
चांगले पीस 35 रुपयेवाले, पुरा असा बंडल घेतले तर डायरेक्ट होलसेलमध्ये 16 रुपये 50 पैसे.
अच्छा. अच्छा, म्हणजे आपल्या चांगल्या साड्यांवर जर मॅचिंग कोणाला शिवायचे असतील तर हे म्हणजे फक्त ओटीसाठी उपयोगाचे नाहीत, प्रॉपर शिवून घालण्यासाठी उपयोगाचे आहेत.
शिवून पण घालू शकताय.
ओके.
16 रुपये 50 पैसे पीस पडणार असा पुरा बंडल घेतले तर.
अच्छा. हे सेम तेच आहे का?
हेच आहे.
ओके. अच्छा. तर कोणाला ब्लाऊज पीस अगदी स्वस्तामध्ये आणि मस्त खरेदी करायची असतील तर या दादांकडे नक्की या. टायटन शोरूमच्या बरोबर खाली या दादांचं स्टॉल आहे.
टायटन, विसावाचं टायटन,
हो, विसावाच्या इकडचं.
कारण अजून टायटन आहे तिकडे.
हो. आणि दादा, तुमचा स्टॉल किती ते किती वाजेपर्यंत ओपन असतो?
आम्ही सकाळी 11:30 ते रात्री 9:30 पर्यंत असतो.
अच्छा. अच्छा. ओके.
फोन नंबर घ्यायचा आहे माझा,
हो, बोला ना.
7900122436.
ओके. ते दादा आता मला scarf लावून दाखवत आहेत. तर मंडळी, मला हा scarf एवढा आवडला आहे म्हणून मी माझ्यासाठी हा एक scarf घेतला आहे. माझ्या मैत्रिणीला, माझ्या मुलीला देण्यासाठी मी अजून 4-5 scarf घेऊन चालली आहे. तर मंडळी, तुम्हाला कसं वाटलं आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर कोणाला असे scarf खरेदी करायचे असतील तर नक्कीच या दादांकडे या आणि छान छान scarf अगदी रिझनेबल रेट्समध्ये खरेदी करा. तर ह्या इथे एक मॅडम आलेले आहेत आणि ह्यांनी ह्याच दादांकडून घेतलेला scarf वापरलेला आहे, म्हणजे एक हॅपी कस्टमर आहेत.
हे scarf ला किती दिवस झाले ते सांगा.
नमस्कार ताई.
हाय.
हाय. मी काय म्हणते, हा scarf ह्यांच्याकडून घेतला किती महिने झाले?
जस्ट 15 दिवस झाले.
अच्छा, आणि कसं एक्सपिरियन्स कसा आहे?
मस्त आहे, कम्फर्टेबल आहे.
हो ना. मग आता आज काय अजून नवीन घ्यायला आलेत का?
अजून 3 घ्यायला आली आहे.
अरे वा, बघा.
एक घेतले आणि तीन पाहिजे.
हो, आणि खरंच छान आहेत ना अगदी.
छान आहे, कम्फर्टेबल आहे.
हां, कम्फर्टेबल आहेत आणि कॉटन आहे ना.
हो, कॉटन पण आणि हवा पण जाऊ शकते.
हो हो हो.
बाकीच्या पेक्षा हे जरा खूप चांगलं.
आणि हँडल करायला पण म्हणजे ना, हा बांधायला पण अगदी म्हणजे इझी आहे ते.
पाठी लावायचंय फक्त, बाकी काही नाही. आणि कॉटनचं असल्यामुळे गरम नाही होत आहे.
हो हो, खरंच.
हा नवीन कलर आला लेमन मँगो.
Thanks ताई.
Yeah, thank you so.
करते मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि उपयुक्त वाटला असेल तर एक लाईक करा, छानशी कमेंट करा. आपण लवकरच भेटूया अशाच एका छान व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.